पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज पुणे दौरा आहे. पुण्यातील रेसकोर्स येथे त्यांची सभा होणार आहे आणि त्यानंतर पुण्यात आज प्रथमच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे निवास करणार आहेत. याच ठिकाणी राजभवनात जे आहे ते त्यांचा आज निवास जो आहे तो असणार आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण सुरक्षा व्यवस्था जी आहे त्याची तयारी आपल्याला सुद्धा पाहायला मिळते. पुणे पोलिसांकडून संपूर्ण बंदोबस्त जो आहे तो केला जातोय. यासोबतच या, या ठिकाणी मुक्काम असल्यामुळे या आजूबाजूचे जे दोनशे ते अडीचशे मीटरवरचे रस्ते आहेत ते रस्ते देखील आज संपूर्ण बंद ठेवण्यात येणार आहेत. खरं तर आजूबाजूच्या आजूबाजूला असणारे जे रहिवासी आहेत दोनशे मीटर पर्यंतचे त्यांना देखील या ठिकाणी जे आहे ते सर्व ते मोकळं करण्यात येणार आहे. आणि आता जर पाहिलं तर इथले जे रस्ते बंद करणार आहेत त्यासाठीचे बॅरिगेट्स देखील आता इथे आणले गेलेले आहेत. ही सभा जी आहे ती संपल्यानंतर खरं तर या ठिकाणा जो पुणे विद्यापीठाकडून येणारा रस्ता आहे त्या ठिकाणाहून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा रोड शो जो आहे तो देखील होण्याची शक्यता वर्तवली जाते, अशी माहिती जी आहे ती भाजप
भाजपच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून जी आहे ती माहिती देण्यात आली होती. आणि खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून विद्यापीठातला विद्यापीठाचा जो चौक आहे त्या ठिकाणच्या वाहतूक कोंडीची समस्या ही दिवसेंदिवस वाढत चालली होती आणि त्यानंतर आज जे आहे ते याच आजूबाजूचे रस्ते आहेत विद्यापीठाच्या ते रस्ते जे आहेत ते वळवण्यात आलेत. त्यामुळे आज पुणेकरांना जो आहे तो वाहतुकीचा वाहतूक कोंडीची जी समस्या आहे ती देखील येण्याची शक्यता आहे. मात्र वाहतूक पोलिसांकडून देखील अनेक पोलीस जे आहेत ते त्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडून देखील हे सगळे वाहतुकीच्या समस्या ज्या आहेत त्या येऊ नयेत यासाठीची खबरदारी जी आहे ती घेतली जाते. पुण्याहून मोना येनपुरे, सिविक मिरर.